सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीचं औचित्य साधून एम आय डी सी पोलीस ठाण्याच्या वतीनं एकता दौड अर्थात रन फॉर युनिटीचं आयोजन करण्यात आलं होतं.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीचं औचित्य साधून शासनाच्या आदेशानुसार एम आय डी सी पोलीस ठाण्याच्या वतीनं शुक्रवारी सकाळी साडेसात ते सव्वा आठपर्यंत रन फॉर युनिटी एकता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. ही दौड एम आय डी सी पोलीस ठाण्यापासून सुरू होऊन कोंडानगर ब्रिज ते पुन्हा एम आय डी सी police station अशी चार किलोमीटर घेण्यात आली. या दौडमध्ये शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार, प्रतिष्ठित नागरिक असे एकूण सुमारे साडेचारशे नागरिक तसंच सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, एम आय डी सी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक, एक पोलीस उपनिरीक्षक, ऐंशी कर्मचारी असा एकूण पाचशे पन्नास जनसमुदाय दौडमध्ये सहभागी होता.